नमस्कार, आज आपण रानमेवा म्हणजेच गावरान रानमेवा कच्च्या करवंदापासून चटकदार अशी रेसिपी बनवून घेणार आहोत. कच्च्या करवंदापासून खूप साऱ्या रेसिपी बनवता येतात. आज आपण त्यापासून लोणचं बनवणार आहोत चटकदार, तोंडी लावण्यासाठी मस्त भन्नाट अशी रेसिपी आहे. तर इथे काहीच मिनिटांमध्ये हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हवे तितके दिवस तुम्ही हे लोणचं टिकवून ठेवू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी कच्ची करवंद घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून निथळत ठेवलेली आहेत. आता या करवंदांना आपल्याला स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर ही निथळत ठेवलेली सगळीच करवंद आहेत कच्ची, तर ती इथे मी कॉटनच्या कपड्यावर घेतलीत आणि त्याला आता पुसून घेते. करवंदाचं असलेलं थोडंफार जे काही पाणी असेल ते सगळं आपण पुसून घेणार आहोत. करवंदाला भरपूर असा चीक असतो आणि चिकामुळे भरपूर अशी धूळ माती सोबतच करवंदाची फुलं आणि देठं चिकटलेली असतात. त्यामुळे या करवंदांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि चाळणीमध्ये निथळत ठेवून कॉटनच्या कपड्याने अशा पद्धतीने पुसून घ्यायचं. आता आपल्याला एखाद दोन जर करवंदाला देठं वगैरे असतील तर ती देखील आपल्याला काढून घ्यायची. तर इथे मला एक करवंद दिसतंय, तर त्याचं देठ मी काढून घेते. आधीच मी स्वच्छ करून घेतली होती, पण एखाद दोन जर राहिली तर त्याला आपल्याला काढून घ्यायचंय. पुन्हा एकदा व्यवस्थित पुसून घेतलंय. कोरडी झाली आहे ही करवंद. आता ही करवंद आपल्याला ठेचून घ्यायची. खलबत्ता असेल तर तुम्ही ह्या करवंदांना ठेचू शकता. माझ्याकडे खलबत्ता नाहीये म्हणून मी इथे मिक्सरमध्ये याला भरडसर बारीक करणार आहे. तोपर्यंत एका पॅनमध्ये मी चमचाभर मेथी दाणे घेतलेले आहेत आणि या मेथी दाण्याला थोडंसं आपल्याला शेकून घ्यायचंय. सोबतच इथे मी साधारणपणे चार चमचे भरतील इतकी मोहरी घेतलेली आहे. आता घरातच मी हा मसाला तयार करते, त्यामुळे मी इथे मोहरीचा वापर केलाय. तुम्ही रेडीमेड मसाल्याचा वापर करू शकता किंवा डायरेक्ट मोहरीची डाळ देखील वापरू शकता. आता ही मोहरी आणि मेथी आपल्याला जास्त भाजायची नाहीये, फक्त शेकून घ्यायचंय. म्हणजेच मोहरीची डाळ जी आहे ती साधारणपणे कच्ची असली पाहिजे. आता हे काढून घेतले तोपर्यंत आपण तेल गरम करत ठेवूया. साधारणपणे अर्धी वाटी इथे मी तेल गरम करत ठेवलंय. तेल गरम होतंय तोपर्यंत इथे आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. याला आता आपण बारीक करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये थोडीशा लवंगा देखील वापरू शकता. आता हे जे करवंद आहेत तर मी थोडं थोडं क्वांटिटीमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि त्याला भरडून घेते. तेल छान गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातलाय, गॅस बंद करून घेतलाय आणि आता हे तेल आपल्याला गार करून घ्यायचंय. तेल गार होतोय तोपर्यंत इथे मी भरडलेली जी करवंद आहेत एका बाउलमध्ये काढून घेतली आहेत. जर तुम्हाला इतकी बारीक भरडायची नसतील तर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून ही करवंद घालू शकता.
तर आता राहिलेली शिल्लक करवंद जी होती त्याला देखील भरडून घेतलंय आणि साधारणपणे काही बारीक झालीत, काही अर्धी राहिलीत आणि काही अख्खी राहिलेली आहेत करवंद. आता यामध्ये आपण काही मसाला घालून घेणार आहोत. साधारणपणे सव्वा चमचा इथे मी हळद घालून घेतली आहे. भरडून घेतलेला जो मसाला होता तो घालून घेतलाय आणि आपल्याला इथे मिरची पावडर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं इथे मी दीड चमचा घातलेला आहे, तर अंदाज घेत आपल्याला मिठाचं प्रमाण घालायचं आहे. थोडंसं मीठ जास्त घातलं तर लोणचं हे जास्त दिवस टिकतं. दोन चमचे इथे मी मिरची पावडर घातली. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी फक्त करवंदाचं लोणचं बनवतेय. तुम्हाला जर मिक्स लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालू शकता, लिंबाच्या फोडी देखील तुम्ही इथे घालू शकता. मिक्स करवंदाचं लोणचं देखील तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. आता हा सर्व मसाला मी मिक्स करून घेतलाय. मसाला एकजीव करून घ्यायचा आणि आता हा मसाला मिक्स करून झाल्यानंतर स्वच्छ केलेल्या काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये हे मिश्रण जे आहे तयार केलेलं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर सगळंच मिश्रण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीने तोंडी लावायला ही मसाल्यात कालवलेली करवंद देखील खाऊ शकता. तर आता हे सर्व मिश्रण मी यामध्ये घालून घेते. घालून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने दाबून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला जे तेल घालायचं आहे यामध्ये तर ते कमी लागतं. आता हे व्यवस्थित दाबून घेतलंय. आता आपण तेल बघून घेणार आहोत. साधारणपणे तेल कोमट होतं, त्याला आणखीन मी थंड करून घेतलं फॅनच्या हवेखाली आणि आता बऱ्यापैकी आता हे तेल थंड झालेलं आहे. हिंग जे आहे ते बऱ्यापैकी तळाला बसलेलं आहे. पुन्हा एकदा तेल आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं आणि आता हे सगळं तेल आपल्याला या लोणच्यावर घालायचं आहे. आणि आता या लोणच्यावर तेल घालून आपल्याला साधारणपणे पाच मिनिटे थांबायचं आहे, म्हणजे या करवंदामध्ये असलेली जी हवा असेल ती पूर्णपणे निघून जाईल आणि तेलाचा एक थर या लोणच्यावरती तयार होईल. पाच मिनिटांनंतर आपल्याला चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जर तुम्हाला लगेचच खायचं असेल तर थोडंसं वाटीमध्ये चमच्याभर काढून घेऊ शकता आणि साधारणपणे याला झाकण लावून दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही याला लगेच खाऊ शकता. झटपट होतं, जास्त काही मुरण्याची याला आवश्यकता नाहीये. तर थोडंसं मी चमच्याभर हे लोणचं वाटीमध्ये काढून घेते. प्रत्येक दिवशी हे लोणचं आपल्याला अशाच पद्धतीने हलवून घ्यायचंय आणि हे लोणचं आता खाण्यासाठी दोन ते तीन दिवसानंतर तयार आहे. तर आजची करवंदाची लोणचं रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.